भारत सरकारच्या फिट इंडिया या मिशनमध्ये सहभागी होत स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त अंजना स्कूल ऑफ एक्सलन्स स्कूलमध्ये आरोग्याविषयी जनजागृती करण्यात आली. दैनंदिन जीवनातील विविध घटक मुलांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावरती परिणाम करतात आणि ज्यामध्ये दिवसेंदिवस मुलांचा मोबाईल, टीव्ही म्हणजे स्क्रीन टाइम वाढला असून मैदानी खेळांपासून तसेच शारीरिक हालचालींपासून मुलं दूर जात आहे आणि यामुळे मुलांमध्ये चिडचिड, राग, नैराश्य, एकाग्रता कमी होणे आदी गोष्टी समोर येत आहे. मुलांच्या खाण्यापिण्यात देखील संतुलित आहारांचा अभाव जाणवत आहे. मुले हे कोल्ड्रिंक, जंक फ्रूट आदी गोष्टींच्या आहारी गेले आहेत. यासाठी मुलांनी संतुलित आहार, दररोज व्यायाम, आपल्या आवडीप्रमाणे छंद जोपासणे. यावेळी स्वामी विवेकानंद आणि जिजाऊ मातांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. आरोग्य सल्लागार स्वाती विखनकर, पूजा कोठुळे, सचिन सागोळे यांनी विद्यार्थ्यांच्या देशभक्तीपर गाण्यावरती वर्कआउट घेतले. याप्रसंगी सवर्णजीत पल्हाळ, मोनिका पल्हाळ, देव साठे, सुशील कुमार सिंग, डॉक्टर दीपक अहिरे, यशवंत कामठे, मुख्याध्यापिका स्नेहा पवार आणि शिक्षकवृंद उपस्थित होते.